नमस्कार, Parivartan24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सोलापुरात युवा विकास सेनेची दमदार स्थापना, नूतन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती. सोलापूर. युवक, कामगार, शोषित, पीडित आणि अन्यायग्रस्त जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारी युवा विकास सेना सामाजिक संघटना ही नवी सामाजिक चळवळ सोलापुरात उभी राहिली असून सामाजिक कार्यकर्ते सादिक शेख यांच्या नेतृत्वाखाली या संघटनेची अधिकृत स्थापना करण्यात आली आहे. सादिक शेख हे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून कार्यभार सांभाळणार आहेत. समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी सामाजिक उपक्रम राबवणे, शासन दरबारी अन्याय, अत्याचार व भ्रष्टाचाराविरोधात ठामपणे आवाज उठवणे तसेच गरिबी, पीडित व वंचित नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी संघटना सक्रियपणे काम करणार असल्याची स्पष्ट भूमिका संस्थापक अध्यक्ष सादिक शेख यांनी माध्यमांशी बोलताना मांडली. संघटनेच्या स्थापनेनंतर काल सोलापुरात नूतन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विविध सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या अनेक कार्यकर्त्यांना जबाबदाऱ्या सोपविण्यात आल्या. यामध्ये अझहर बिजापुरे उपाध्यक्ष, अकबर शेख सचिव, मोहसिन बागवान चिटणीस, मीर महमूद खान कोषाध्यक्ष, प्रवीण चांदेकर प्रदेश संघटक, परवेज मुल्ला प्रचार व प्रसार प्रमुख, नरेश सब्बन प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माहिती अधिकार विभाग, बंदेनवाज शेख जिल्हा कार्याध्यक्ष, फयाज मुल्ला शहर कार्याध्यक्ष, इरफान मुजावर शहर उपाध्यक्ष कामगार विभाग यांची अधिकृत नियुक्ती करून त्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. युवा विकास सेनेच्या स्थापनेमुळे सोलापुरातील सामाजिक चळवळीला नवी दिशा मिळणार असून युवकांना संघटित करून न्यायासाठी लढणारी ही संघटना भविष्यात प्रभावी भूमिका बजावेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.